आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपानं निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी नेत्यांची यादी आज सायंकाळी उशिरा जाहीर केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रभाव असलेल्या ठाणे जिल्ह्यात भाजपानं शिंदे यांचे कडवे विरोधक वनमंत्री गणेश नाईक यांच्यावर निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी सोपवली आहे. तर ठाणे शहरात निवडणूक प्रमुख म्हणून आमदार संजय केळकर यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे नवी मुंबईतील नाईकांच्या बालेकिल्ल्यात त्यांचे माजी खासदार पुत्र संजीव यांच्याकडे निवडणूक प्रमुखपद सोपवण्यात आलंय. राज्यासह ठाणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिकांच्या निवडणुका येत्या 2 महिन्यात होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगानं यापैकी नगरपालिका निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं. या निवडणुका तोंडावर असताना भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा सायंकाळी केली. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील 7 विभागांची जबाबदारी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. यामध्ये ठाणे शहर, ठाणे ग्रामीण, भिवंडी, मीरा भाईंदर, नवी मुंबई, कल्याण आणि उल्हासनगर या विभागांचा समावेश आहे. नाईक यांच्यावरील जबाबदारी सोपवित असताना प्रदेशाध्यक्षांनी प्रत्येक विभागासाठी काही निवडणूक प्रमुखही निश्चित केलेत. त्यामध्ये ठाणे शहरासाठी आमदार संजय केळकर, ठाणे ग्रामीणसाठी माजी खासदार कपिल पाटील, भिवंडीसाठी आमदार महेश चौगुले, मीरा भाईंदरकरता आमदार नरेंद्र मेहता, नवी मुंबईत माजी खासदार संजीव नाईक, कल्याणमध्ये नाना सूर्यवंशी, उल्हासनगरमध्ये प्रदीप रामचंदानी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वसई विरार आणि पालघर भागासाठी आमदार राजन नाईक आणि बाबाजी काठोळे यांच्याकडे निवडणूक प्रमुखपद सोपवण्यात आलंय. तर रायगड उत्तर आणि रायगड दक्षिणची जबाबदारी अनुक्रमे रामशेठ ठाकूर आणि सतीश धारप यांना देण्यात आली आहे.